shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 जानेवारी, वार मंगळवार आणि आजपासून शाकंभरी नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि सोमवारी 13 जानेवारीला या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. त्याचबरोबर शाकंभरी जयंती देखील 13 जानेवारीला म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी केली जाणार आहे. हे नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून ते पौष महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत साजरे केले जाते, ज्यामध्ये देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून अधिशक्ती जगदंबेचाच एक सौम्य अवतार आहेत. त्यांना शाकंभरी नाव पडले कारण त्यांनी भाजीपाला देऊन जगाला दुष्काळ आणि उपासमारीपासून मुक्त केले होते. शाकंभरी मातेच्या उपासनेने जीवनात समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर्य प्राप्ती होते. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान भक्त विशेष करून देवीला ताजी फळे, ताज्या भाज्या अर्पण करत असतात आणि देवीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. यात शाकंभरी मातेला अन्नपूर्णा माता असे देखील म्हटले जाते. म्हणून या शाकंभरी नवरात्रीमध्ये अन्नपूर्णा माता, कुलदेवी, दुर्गा माता यांचे पूजन केले जाते. आज शाकंभरी नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे. या दिवशी माता दुर्गेच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शाकंभरी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त संध्याकाळी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय जर आपण घरात केला तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आलेला हा पैसा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्ज असेल, त्याचबरोबर घरातील व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला कोणतंही यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल, तर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमची सर्व संकटांपासून सुटका होईल, तसेच घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. हा उपाय तुम्हाला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करायचा आहे. या वेळेमध्ये सकारात्मकता जी आहे तर ती जास्त असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठीच आपण हा उपाय करणार आहेत. त्यामुळे आपल्याला हा उपाय 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंतच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना कुठे तुटलेली फुटलेली घेऊ नका, चांगली अशी एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात त्यामुळे तुम्हाला लावायची आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडापाशी जायचं आहे. वडाच्या झाडापाशी गेल्यानंतर तिथे हे तांदूळ तुम्हाला वडाच्या झाडाखाली ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्या झाडाची जी पारंबी असते तर ती एक पारंबी जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. पारंबी म्हणजे बघा, वडाच्या झाडाला मुळ्या ज्या असतात तर त्या अशा लटकलेल्या असतात, तर त्याला पारंब्या असं म्हटलं जातं. तर त्यातली एक छोटीशी मुळी जी असते तर ती तुम्हाला घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ना ती स्वच्छ तुम्हाला धुवून काढायची आहेत आणि यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. यानंतर देवी लक्ष्मीसमोर बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी, गरिबी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर तिथून तुम्हाला ती पारंबी जी आहे तर ती उचलायची आहेत आणि पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. हा उपाय केल्याने सर्व आर्थिक संकटांपासून सुटका होते आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो. नवरात्रीमध्ये हा उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते. जर तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे आज हा उपाय करणं शक्य झाले नाही तर तुम्ही या नवरात्रीच्या 7 दिवसांमध्ये सायंकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता.
जर तुमच्या घराजवळ वडाचं झाड नसेल तर मग हा दिवा कुठे लावायचा? तर बघा, जर वडाचं झाड नसेल तर हा दिवा तुम्ही पिंपळ वृक्षाखाली लावू शकता. पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि नवरात्रीमध्ये या वृक्षाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर या झाडाखाली तुम्ही मुठभर तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. हा दिवा लावल्यानंतर ना माता लक्ष्मीला तुमच्या घरी येण्यासाठी आव्हान करायचं आहे आणि हा दिवा लावून तुम्हाला घरी यायचं आहे. त्याचबरोबर एक दिवा हा आपल्या घरातल्या तुळशीपाशी सुद्धा नक्की लावा, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. आणि आज मंगळवार आहे, मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी जर आपण तिथे हा दिवा लावला तर लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला आज संध्याकाळी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.